कृष्ण म्हणतो राधेला तुझं माझं नातं काय? कृष्ण म्हणतो राधेला तुझं माझं नातं काय? राधा म्हणते इतकं आतलं जणू दुधावरली साय. नजरेस नाही पडत तरी दुधात साय दडलेली. नजरेस नाही पडत तरी दुधात साय दडलेली. श्रीरंगाच्या अंतरंगी राधा तशीच मुरलेली. राधा म्हणजे प्रीती, राधा म्हणजे भक्ती. राधा म्हणजे प्रीती, राधा म्हणजे भक्ती. राधा म्हणजे मनामनातली कृष्णमयी आसक्ती. कृष्ण चरित्री नसली म्हणून कधी नव्हतीच का राधा? कृष्ण चरित्री नसली म्हणून कधी नव्हतीच का राधा? खोटी मानायची का गोपींना कान्हाची झालेली बाधा? खरा असतो कृष्ण तशाच खऱ्या असतात गोपी. खरा असतो कृष्ण तशाच खऱ्या असतात गोपी. गोपिकांचे प्रतीक राधा, राधेत हरेक गोपी. गोपिकांचे प्रतीक राधा, राधेत हरेक गोपी. भक्तीपर्यंत प्रीती नेणारी गोपिका राधा होऊया. भक्तीपर्यंत प्रीती नेणारी गोपिका राधा होऊया. सावळ्या हरीला प्रेमे राधे कृष्ण म्हणूया. सावळ्या हरीला प्रेमे राधे कृष्ण म्हणूया.